दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग दहा मधील राष्ट्रवादी congres पार्टीचे अधिकृत उमेदवार पोपटराव जगन्नाथ जेजुरकर यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीसह ढोल ताशांच्या गजरात औक्षण करत भुजबळ यांचं स्वागत करण्यात आलं. प्रभागातील जनतेने मला निवडणुकीला उभे केले आहे म्हणून मी निवडणूक लढवत असल्याचं जेजुरकर यांनी यावेळी सांगितलं.
तुम्ही लेट जरी आलात तरी पण एकही हल्ला नाही कोणी का म्हणे भाऊंचं भाषण ऐकायचं. मला सांगितलं समाधान भाऊंनी का फक्त फीत कापतीनं जातील, पण सगळे म्हणत होते की भाऊंचं भाषणच ऐकायचं. पण भाऊ मी निवडून आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न इथं एक उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण ही जे समोर आहे ती इथून इतकी ट्रॉफिक असते का रोज या सर्व नागरिकांना या ट्रॉफिकचा रोज सामना करावा लागतो. संध्याकाळ झाली का इथे इतकी ट्रॉफिक असते की अर्धा अर्धा तास ते घरात जायला लेट होतात, इतकं असतं. तर त्याच्याकरता मी एवढंच सांगून तुम्हाला, जो मेन आपला प्रॉब्लेम आहे तो कोणी आजपर्यंत केला नाही आणि तो फक्त करू शकतो तर फक्त समीर भाऊच्या आशीर्वादानेच होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि लाईट, पाणी, रस्ते याच्यासाठी मी कधी कटिबद्ध राहीन तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, मी हंडा मोर्चा काढला होता, तो मी बसमध्ये जाऊन हंडा मोर्चा काढला होता. भाऊ हंडा मोर्चा इतका साथ दिली ते या महिलांनी का अक्षरशः तो हंडा मोर्चा पूर्ण Nashik शहरात गाजला होता. सर्व बसमध्ये बसून आम्ही हंडा मोर्चा काढला होता. आणि तेव्हा काढल्यानंतर जे अधिकारी होते ज्यांनी आमचा हंडा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता त्यांचा आम्ही मंदिरात सत्कार सुद्धा केला होता का जेणेकरून. परंतु झालं काय की दोन महिन्यानंतर परत तीच परिस्थिती आली आमच्यावर. तर ते अधिकारी सांगायचे का त्या पाईपलाईनच खराब झालेल्या आहे, तर आता त्याला फक्त प्रॉब्लेम आहे का म्हणजे का पाईपलाईनच चेंज करावं लागतील. आणि इथले जे नगरसेवक होते आम्ही त्यांच्याकडे वारंवार जायचो, तर तेव्हा या महिलांनी मला आग्रह धरला का नाना हे नगरसेवक जर आपलं काम करते नाही तर इथून पुढं तुम्ही तयारी करा नगरसेवकासाठी. आणि त्यावेळेस मी यांच्या आग्रहाखातीर मी ही उमेदवारी घेतली, नाही तर मी समाजसेवा करत होतो पंचवीस वर्षापासून, परंतु मी राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून उभं राहायचं हे कधीच ठरवलं नव्हतं. फक्त हे जनतेने मला उभं केलं म्हणून मी राहिलो भाऊ. तुम आज तुमचा आशीर्वाद आहे का मला तिकीट मिळालं. ज्या दिवशी तिकीट मिळालं भाऊ त्या दिवशी ह्या महिला अक्षरशः रडत होत्या तिकडे मंदिरावर, इतक्या भारावून गेलेल्या होत्या. आनंद जितका झाला त्यांना, कारण मी त्यांना सांगितलं तिकीट जर नाही भेटलं तर मी अपक्ष फॉर्म भरणार नाही असं मी स्पष्ट सांगितलं होतं. आणि जेव्हा तुम्ही शेवटच्या क्षणाला यांचं मन धरलं तर त्यावेळेस अक्षरशः जेव्हा मला हे मिळालं तर त्यावेळेस त्यांचे डोळे सगळ्यांचे लाल झाले होते.
तर पोपटराव जेजुरकर यांना निवडून आणणं ही तुमची जबाबदारी आहे आणि त्यांना निवडून आणल्यानंतर तुमचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेईल, असं यावेळी समीर भुजबळ यांनी बोलताना सांगितलं.
अधिकृत राष्ट्रवादी congres पक्षाचे अधिकृत उमेदवार पोपटनाना जेजुरकर, मंचावर उपस्थित असलेले सुरेश बाबर, दिलीप नेमसे, प्रकाश महाजन, मंडलिक मामा आणि जमलेले सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण का आता इलेक्शन म्हटलं की सर्व ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार कार्याचे उद्घाटनं आहेत आणि एक एक कार्यक्रम थोडा उशीर झाला तर मग सगळेच कार्यक्रम पुढे उशिरा होतात, त्याप्रमाणे थोडा उशीर झाल्यामुळे मी आपल्या मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना अशा ह्या युतीतून जे आहे Nashik मध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि आम्ही ह्या प्रभागातून जे आहे अतिशय होतकरू असे पोपटनाना जेजुरकर यांना ती उमेदवारी मिळावी, त्यांनी सुद्धा जे आहे शिवसेनेबरोबर ज्या युती झालेली आहे त्यांच्या पॅनलमध्ये राहावं अशासाठी आम्ही अकोटकाट असे प्रयत्न केले. परंतु त्यांच्या पण काही उमेदवार जे आहे त्यांचा हट्ट होता, प्लस आपलाही हट्ट होता, म्हणून काही ठिकाणी जे आहे आपण जे आहे मैत्रीपूर्ण लढत ही अशी करायची ठरवली आणि आम्हाला विश्वास होता की बा इकडची जनता जी आहे अनेक वर्ष जे आहे पोपटनाना यांच्याबरोबर काम करत आलेली आहे. पोपटनानांचं कामसुद्धा ह्या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, तळागाळापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठरवलं की बा त्यांना आपण जे आहे ही उमेदवारी द्यायला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांना त्यांना सुद्धा आपल्याला न्याय देण्याची हीच संधी आहे आणि म्हणून आम्ही त्यांना ही उमेदवारी दिली. आता सर्वप्रथम म्हणजे आपल्याला ही उमेदवारी करताना आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्या प्रभागाचा विकास, आपल्या सुखादुःखामध्ये धावून येणारा माणूस कोण, आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येणारा माणूस कोण, आपल्या अनेक समस्या असतात, छोट्या छोट्या समस्या असतात, रस्त्याच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, गटारीच्या समस्या आहे, विजेच्या समस्या आहे, रेशन कार्डाच्या समस्या आहे, दाखला असं काढायचे त्याच्या समस्या असतात, कॉर्पोरेशनमध्ये वेगवेगळ्या परमिशनचे असतात त्याच्या संदर्भामध्ये असेल, शाळेचा प्रश्न असतो. या सर्व प्रश्न जर सोडवायचे असतील आणि त्याच्यासाठी जर आपल्याला कोण आपला हक्काचा माणूस जर पाहिजे असेल तर पोपटनाना जेजुरकर यांची उमेदवारी ही त्यासाठी एकदम.
दरम्यान या प्रचार कार्यालय शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक, महिला, ज्येष्ठ, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.